संपूर्ण कारंजा लाड शहराला पाणी पुरवणाऱ्या अडान धरणाच्या जलाशयांमध्ये दोन युवकांचा मृत्यू. सविस्तर वृत्त असे की कारंजा लाड येथील जवळच असलेले अडान धरण येथे शहरातील युवक युवती पिकनिक पॉइंट म्हणून फिरण्यास व सेल्फी काढण्याच्या दृष्टीने जातात. या सेल्फीच्या नादात या जलाशयामध्ये आजपर्यंत बऱ्याच युवक युवतींचे प्राण गेले आहे. असाच काहीसा प्रकार 23 सप्टेंबर रोजी पिंपरी फॉरेस्ट येथील अडान धरणाच्या जलाशयांमध्ये दोन युवकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला असून त्यांची नावे बजरंग पवार वय 20 वर्ष व पृथ्वीराज चव्हाण वय 22 वर्ष असून ते दोघेही गौतमनगर जवळ कारंजा लाड येथील रहिवासी आहेत. पृथ्वीराज आणि बजरंग हे दोन युवक धरणावर फिरण्यासाठी गेले असता येथील नदीमध्ये पोहत असताना पाण्याची खोली माहीत नसल्यामुळे त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची माहिती स्थानिक ग्रामस्थांनी दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच पिंपरी फॉरेस्ट येथील ग्रामस्थ व युवक तात्काळ मदतीसाठी पोहोचले व बुडत असलेल्या युवकांना काढण्याचा प्रयत्न शर्तीने केला, पण दुर्दैवाने या युवकांना वाचवू शकले नाहीत. यावेळी अडान धरणावर मदतीसाठी अनिल राठोड, पुरुषोत्तम चव्हाण, प्रदीप चव्हाण, नंदन जाधव, माणिक पवार, रामेश्वर चव्हाण, संतोष चव्हाण, ज्ञानेश्वर चव्हाण, शुभम चव्हाण, तेजू राठोड व कारंजा ग्रामीण पोलीसचे कर्मचारी तात्काळ पोहोचून युवकांना काढण्यास मदत केली. घटनेची माहिती मिळताच मातोश्री रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक अतिश चव्हाण व विद्याता चव्हाण, श्री गुरुमंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख यांनी घटनास्थळी पोहोचून दोन्ही युवकांना उपजिल्हा रुग्णालयात कारंजा येथे दाखल केले. मात्र दोन्ही युवकांचा मृत्यू झालेला होता. घटनेचा पुढील तपास कारंजा ग्रामीण पोलीस करीत आहेत. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.